हिंगणगाव बुद्रुक पारायण सोहळ्याला अपर्णाताई देशमुख यांची भेट. पारायण सोहळा सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. हिंगणगाव बुद्रुक, तालुका कडेगाव इथं ब्रह्मचैतन्य सद्गुरू नारायण स्वामी महाराज यांच्या जिवंत समाधीस्थळी हिंगणगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं प्रत्येक वर्षी पारायण सोहळा मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. या पारायण सोहळ्याला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानं सुवर्ण महोत्सव निमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, रथ उत्सव, मिरवणूक, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. रथ मिरवणूक मार्गावर महिलांनी रांगोळी काढून फुलांनी सजावट करून रथाचं स्वागत केलं. या रथोत्सव व पारायण समाप्ती सोहळ्याला ग्रीन पॉवर शुगर्सच्या चेअरमन अपर्णाताई संग्रामसिंह देशमुख यांनी भेट दिली. यावेळी अपर्णाताई देशमुख यांनी त्यांनी ब्रह्मचैतन्य सद्गुरू नारायण स्वामी महाराज समाधीचं दर्शन घेऊन त्यांच्या पवित्र स्मृतीस पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घेतले. यावेळी सुरेखा कदम, दीपाली कदम, मृणाली कदम, माधवी कदम, सुभद्रा कदम, सविता कदम, अर्चना कदम, कुसुम कदम, राधिका पवार, ज्येष्ठ नेते हनुमंतराव कदम, आनंदराव यादव, वैभव कदम, शिवाजी कदम, नवनाथ शिंदे, संजय यादव, सूरज कदम, भगवान कदम, तानाजी खवळे, कृष्णात खवळे, सिद्धार्थ माने, संदीप महाडिक, संतोष कदम, दत्तात्रय कदम, तुकाराम कदम, मयूर कदम, सागर कदम, दीपक पवार, शिवाजी कदम, भास्कर कदम, रमेश कदम, सुरेश कदम, धर्मेंद्र चव्हाण, धर्मा कदम, अमोल माने, शिवाजी कदम, दिलीप कदम, विकास कदम, संकेत माने, सोन्या जाधव यांच्यासह महिला, आबालवृद्ध मोठ्या संख्येनं उपस्थित होते.